तर तुझा आणि माझा विषय पांडुरंगाची, मोतीराम महाराज, भगवान बाबाची शपथ.
तो वाटोळ करणार नाही, ती बी शपथ.
लेकरायचं वाटोळ करणार नाही, मी कुठंच बाजूला पाऊल टाकणार नाही. फक्त तू माझ्या संग मरेपर्यंत विसरू नको. प्रेम टिकून ठेव.
हो जमलं. तू बशा काढा लेकराची, तू पुढे कधीच नाही करणार. हा, उठ बशा काढा कधी लेकरायचं तिथून पुढे म्हणा मोठ्यानं.
कधीच करणार. लेकरायचं कधीच करणार लेकरायचं कधीच आयुष्यात करणार नाही.
हां, बस झाले. तिथून पुढे लेकराच्या लेकरं मग त्याच्यामुळे तुम्हाला सोडवलं.
इथून पुढे बाई नाही कुण्या बोलणार नाही. कधीच बोलणार नाही.
बस.
फक्त तू आणि माझं प्रेम मरेपर्यंत राहावं एवढं.
तुम्हाला तुमचे गुन्हे कबूल आहेत का?
सगळे गुन्हे कबूल केले मी तुला आता.
हां, मग तुम्ही म्हणा.
म्हणजे गुन्हे कबूल झाले सगळे.
उगाच्या उगा असं करायचं नाही लोकांच्या लेकराचे ते.
ऐकून घ्या आता.
हां, बस. मी खुश नाही, ऐका, मी बी लय चांगला आहे.
तुम्हाला मारुती माझं प्रेम आहे तुझ्या.
मला का मी तुम्हाला मग तुला नीट सांगालो, गपची बस.
मारुती पाया
मी जे दात्याला शूटिंग आहेत माझ्यापाशी, एक नाही तिथं काढल्यात मी शूटिंग तुझ्या दाखवतो मी, समजा दाखवतो. हो, समजा दाखवलं आता बा आता शेतामध्ये कामाला कोण फित नाही का? तुला माय घालायचं. हां हो, पडलास तरी तुला सोडित नाही मग.
नाही, मी संस्था दान केलेली ते फक्त तुझा आणि माझा.